अर्थे यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
वीजचं.
बाळाचं छान होतं आणि दीदीचं कमी होतं.
हो.
मग ते वजन लक्षात आहे तुझं?
हो.
हां.
तिचं 8 900 आलं होतं आणि त्याचं 8 200 आलं होतं.
हां. हो. दोघांमध्ये किती फरक होता?
600.
तसं नाही, 600 ग्रामचा फरक आहे.
600 ग्रॅमचा फरक आहे.
पण बाळाचं वय किती आणि हां.
हा, तिचं वजन कमीच आहे.
ती किती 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 वर्षाची ती?
ती 2.5 वर्षाची.
हां. आणि बाळा किती वर्षाचा आहे?
अडीच वर्षाची. तो 10 9च महिन्याचा आहे.
10 9च महिन्याचा आहे. मग याच्यावरनं आपल्याला कळतं की बाळाचं वजन त्याच्या वयानुसार व्यवस्थित आहे आणि दिदीचं वजन कमी आहे.
हा. कमी. हा. कमी.
मग आपण काय काय शिकलो त्या दिवशी आणि मग तू काय काय केलं त्याचं?
हम्म. मी तिला आता शेंगदाणे खाऊ घालते.
हां, हां,
तुम्ही जे जे सांगितलं होतं सगळं खाऊ घालण्याचा प्रयत्न करते, पण ती हळूहळू खाते.
हां, हां. खाते. मग थोडंसं रडली, रडू द्यायचं, उलटी केली तरी होऊ द्यायची आणि कोणी रागवलं, रडून रडून खाऊ घालते.
हा. हो. हा.
खाऊ घालते म्हणा. मी एकदा सवय पडली पोटाला, मग रडणार नाही, तिची तिची मागेल ती.
हा. हो. नाही, मग मी तिला तशीच करते आता.
म्हणून हां, असं.
म्हणजे हळूहळू ती आता सकाळी पण तिला शेंगदाणे दिले होते.
हां.
आता दुपारी म्हटलं अजून उठली का लगेच तिला अजून काहीतरी खाऊ घालून देईल.
हो.
हा.
मग आहे ना 2-2 तासात, 2-2 तासात दिवसभरातनं 8 वेळा खाऊ घालायचं आणि तेल, तूप याचा वापर जास्त, हां, जास्त करायचा.
हो. नाही, ते त्याच्या हा तिच्या ह्याच्यात जास्त करते मी आता.
हो.
तिच्या ह्याच्यात तूप नाही तर तेल जास्तच टाकते.
आणि हो, आणि काला मोडूनच खाऊ घालायचं जास्त करून.
हो.
जर बिस्किट असेल तर बिस्किट खाऊ घालायचं नाही.
नाही, बिस्किट बिस्किट खाऊ घालत नाही मी तिला आता.
कारण मैद्यामुळे. हां,
बंद करून दिलं. आम्ही आणायचंच बंद केलं डायरेक्ट घरात.
हां, छान झालं उलट.
मग त्या दिवशी सांगितलं ना, मग त्या दिवशीपासून तिचं बंदच केलंय सगळं.
हां. नाही तर मग सुरुवातीला छान वजन होतं तिचं.
हो. तेच ना.
असं.
आणि ती ऐकत पण नाही ना.
म्हणजे पोरं नाही मागायच्या पहिले आपण करून बस, म्हणजे पसारा करून बसायचा आपण.
हो.
आणि पोरांनी सांडलं तर सांडू दे, खेळलं तर खेळू दे, फक्त स्वच्छ ठेवायची खालची जागा.
हो. हो.
स्वच्छ ठेवलं, चटईवर बसवलं ना, मग खाली पडलेलं जरी खातलं तरी प्रॉब्लेम नाही येत.
हो. नाही, मी रोज फरशी पुसून मग त्यांना दोघांना टाकून देते इथं.
हां, छान, छान. असं.
मग ते खात बसतात दोघ जण.
हं. कारण ते कसं आपण जुने लोकं म्हणायचे बघ, पडत झडत माल वाढतो, परत मग सांडून परत मोठं होतं माणूस, म्हणून ते पोटभर खाऊ द्यायचं त्यांना आणि दोघांना सोबत बसवायचं.
हा. हो. हा. दोघ जण सोबतच खातात ते.
म्हणजे हां, म्हणजे एकाचं बघून एक बरोबर खाईल आणि आपण जेव्हा बसतो ना जेवायला तेव्हा गोल करून सगळ्यांना बसायचं.
हो. आम्ही तसेच बसतो सगळेजण.
हां, नाही तर मग नुसतं पोरांना खाऊ घालून दे किंवा मग आपलं झाल्यावर पोरांना खाऊ घालू शांततेत असं नाही म्हणायचं.
हो.
ते ना दोन घास पप्पांमध्ये बी जास्त खाईल, दोन घास आजीमध्ये खाईल, दोन घास तुझ्यामध्ये खाईल.
हो. नाही, ती तशीच करते नेहमी.
हां, मग ते
आमच्या तिघांमध्ये जेवण करते ती.
असं.
बरोबर खाऊ घालतो आम्ही तिला.
हां, मग त्याच्याने फरक पडतो थोडासा. कारण जेवण जर व्यवस्थित राहिलं तर झोप व्यवस्थित होते आणि झोप व्यवस्थित राहिली तर अभ्यास व्यवस्थित होतो.
हो.
नाहीतर मग चिडचिड चिडचिडच राहते आणि चिडचिड झाली का दवाखाना वाढतो.
हो.
म्हणून तुम्ही सगळेजण घरातल्यांना सगळ्यांचे अभिनंदन की तुम्ही बाळाच्या वजनासाठी प्रयत्न करता आहात. आणि आता जे 8.5 किलो वजन आहे ते आता कसं वाढेल पुढच्या महिन्यामध्ये आपण ते मोजू.
हो. हो.
आणि मम्मी पप्पा म्हणून, आजी, तुमच्या घरात आजी म्हणून तुम्ही कसे पास होता वजनामध्ये आपण ते बघू आता.
हो.
की आता पिवळ्या पट्ट्यामध्ये येणारं वजन आपल्या हिरव्या पट्ट्यामध्ये कसं येईल, त्या दिवशी दाखवलं मी तुम्हाला.
हो हो.
हां, मग ते आपण बघू बरं. मग ते कुठे घेऊन जायचं आहे आपल्याला? पिवळ्या पट्ट्यातनं हिरव्यामध्ये आणि हिरव्यामधून पांढऱ्यामध्ये.
हिरव्या पट्टीमध्ये पांढऱ्यामध्ये.
आपल्याला पांढऱ्यापर्यंत पोचायचं आहे.
हो.
मग पांढऱ्यापर्यंत पोचायला कमीत कमी 2 किलो वजन वाढलं पाहिजे.
2 2 किलो.
हो, मग ते आपल्याला 2 किलो वाढवायचं आहे. तुम्हाला शुभेच्छा बाळासाठी. छान छान प्रयत्न करा, खाऊ घाला.
हो.